नमस्कार मित्रांनो, उद्या मैदान होतंय ओपनचं बडे बाबा केसरी निमसोड या ठिकाणी. सबंध महाराष्ट्र या मैदानाची वाट बघत आहे आणि एक सगळे नामांकित नंदी उद्या पळताना दिसतील आपल्याला. उद्या बकासुर पळताना दिसेल. आता बकासुर पळताना दिसेल म्हटल्यानंतरनं सगळं महाराष्ट्र उद्या एक उत्सुकता असेल की बकासूरचा पैरा कोण असेल, कोणासोबत पळू शकतो बकासूर, का नवीनच चेहरा असेल, याच्यावर एक चर्चा करूया आपण. तुम्ही बघितलं बकासूर सलग दोन मैदाने सेमीला पराभव आणि तो पराभव कोणत्या कारणाने झालेला आहे सगळ्या महाराष्ट्राने बघितलेला आहे. बकासूरला बैल पुरत नाही आहे, कारण की बकासूरला सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे बकासूरचा इतिहास काय आहे. तो बारा वेळा हिंद केसरी आहे आणि या बैलाचं रेकॉर्ड एवढं सहजासहजी तरी कोण सोडू तोडूच शकत नाही, त्याचं रेकॉर्ड तोच मोडू शकतो असा हा बकासूर आहे. आणि या बकासूरचं उद्या निमसोड मैदानामध्ये नियोजन कसं असायला पाहिजे आपण याच्याविषयी चर्चा करूया. कारण की सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे की बकासूरला एक टॉपचं जर नियोजन असेल तर शंभर टक्के गाडी गुलालामध्ये असतेच बकासूरची आणि एक नंबर किंवा असतो सुद्धा. सगळ्यात आता एक चर्चा चालू आहे इंस्टाग्रामवरती, जिकडे तिकडे बॅनर पडू लागलेले आहेत की उद्या धप्पा आहे. आता धप्पा नक्की कसा धप्पा असेल, एक दोन पैरे जे आहेत त्या दोन पैऱ्यांच्या मधील बकासूर त्या पैऱ्यामध्ये दिसेल. कोण असेल हा दोन, मी कालसुद्धा व्हिडिओ बनवला, परंतु शाकीरभाईंचा राजा जो आहे तो नाही पळणार बकासूरसोबत अशी माहिती मिळते. मग कोण पळेल बकासूरसोबत? सर्जा, स्वर्गीय पंढरशेठ फडके दहादा सरकार यांचा सर्जा आपल्याला दिसण्याची दाट शक्यता आहे बकासूरसोबत, कारण की सर्जाच्या जे सांभाळ करतात त्यांनी सांगितलेलं आहे की त्यांनी मामांशी कॉन्टॅक्ट केलेला आहे, मामांशी बोलणंसुद्धा झालेलं आहे. मामांनी सांगितले आपण गाडी पळूया, एक दोन मैदानामध्ये ओपनची मैदानं होत आहेत त्या मैदानामध्ये, कारण की उद्या एक मोठं मैदान आहे, भव्य दिव्य असं ओपनचं मैदान आहे आणि बकासूर त्या ठिकाणी ज्या ज्या वेळेस पळाला आहे त्या त्यावेळेस एक नंबर नाहीतर गुलाल मिळवलेलाच आहे. आणि उद्या त्याच हेतून उद्या एक नियोजन मोठंच असेल असं वाटतंय मला. सर्जा दादा आत्ता या बैलगाडा शर्यत क्षेत्रामधील दुशामधला एक टॉप रँकिंगचा नंदी सर्जा आहे दादा सरकार यांचा, आणि प्रत्येक मैदानामध्ये गुलाल मिळवतोय, एक नाही तर दोन नंबर. परंतु गाय सर्जा गटाला सेमीला हरलेलाच नाही आहे. म्हणजे काय पळतोय बघा, कशा टॉपच्या नियोजनामध्ये हा पळतोय नंदी. सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष वेधून ठेवलेलं आहे या सर्जा दादाने. आणि उद्याच्या मैदानामध्ये जर जोडी बकासुर सर्जाची पळाली तर शंभर टक्के उद्या गुलाल असणार आहे आपला. बघूया कशा पद्धतीनं पळती गाडी ही. आता सगळे म्हणतील की घोटचा सर्जा किंवा चिक्या याच्यामधील पैरा आहे की काय, नाही आहे ही जोगी ह्या दोघांच्या मधील सुद्धा नाही आहे, कारण की तुम्हाला माहितीच आहे ही जोडी. आत्ता बघूया, कारण की घोटचा सर्जा मुंबईमध्ये आहे, त्याच्यामुळे घोटचा सर्जा उद्या पळेल किंवा नाही याच्याबद्दल अजून अपडेट नाही आहे. आणि चिक्या चिक्या कोणासोबत पळेल, चिक्याचा पैरा जो आहे तो संध्याकाळी येईल सात वाजता. सगळे पैरे सांगितले जातील आपल्या चॅनलवरती. एक वीस पैरे जे नंदी कोणाच्या सोबत कुठले नंदी पळू शकतात त्याचे पैरे सात वाजता येतील. आणि जर आज बकासुरचा म्हणजे उद्या बकासुरचा जर पैरा सर्जा दहा दहा या सर या सर्जासोबत जर नाही झाला आपला बकासुरचा पैरा, तर मग कोण असेल, नवीन चेहरा असेल का? कारण की कसं होतंय, प्रत्येकजण एक प्रत्येक अंदाज बांधत असतो, परंतु काय होतंय शेवटी धप्पा हा मिळतोयच आणि सगळ्यांनाच मिळतोय. प्रत्येकाचे अंदाज जे आहेत ते फेल जात आहेत. त्याच्यामुळे आता बघूया, कारण की संबंध महाराष्ट्राला एक उत्सुकता लागली बकासुरच्या पैरेची. नवीन चेहरा एक पन्नास टक्के नवीन चेहराच वाटतोय असं मला तर वाटतंय. कारण की तुम्ही बघितलं ज्यावेळेस सर्जा दादा यांच्या ज्या त्यांनी सांगितलं होतं की या दोन मैदानापैकी एका मैदानामध्ये आपण पळूया. आता उद्याचं मैदान ओपनचं आहे, मग आता उद्याच्या मैदानामध्ये जर नाही पळाली जोडी तर मग बकासूरसोबत कोण असेल, एक नवीनच चेहरा असेल, मग त्याच गावच्या आजूबाजूचा नंदी असेल आणि तो नंदी उद्या बकासूरसोबत पळेल. परंतु कोण असेल याच्याबद्दल संध्याकाळी व्हिडिओ येईलच, परंतु बघूया. परंतु मला तर वाटतंय की सर्जा दादा, कारण की तुम्ही बघितलं बकासूर दोन मैदानामध्ये पराभूत झालेला आहे, त्याच्यामुळे आता नियोजन जे आहे ते व्यवस्थितच होईल असं वाटतंय. कारण की मामांना सुद्धा माहिती आहे बकासूर, त्यांना सुद्धा एक दुःख होतं बकासूर ज्यावेळेस पराभूत होतो त्यावेळेस, कारण की तुम्हाला माहिती आहे त्यांचा नंदी स्वतःच आहे, स्वतः मालक आहेत ते. परंतु बघूया उद्याच्या मैदानामध्ये बकासूरचा पैरा सर्जा दादा असेल का नवीन चेहरा असेल, बघूया. धन्यवाद.